लाईट गेली काय? लागली का? थांब लावतो.
फॅन लाव, मच्छर चावू.
लागली का? बारे ते काडी गेली इकडे, काडी गेली. लागली का? काडी चाल ना सगळी इकडे.
लागली लागली गेली.
लागली का रे? हा.
लागली लागली ना मला.
लागली लागली का? हो, बर बर बर. विजली काय? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये, नानाच्या लाईव्हमध्ये. लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कसे आहात? जेवण वगैरे झालं का तुमचं? चला मग फटाफट लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला नानाला सस सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये. हं?
गुरुजी गुजरीत सिंह, हेलो, हाय भाई, कैसे हो आप? सिंह जी, कैसे हो आप भाई? क्या हालचाल है आपका? हेलो, क्या हालचाल है भाई आपका? बोलो. बारिश वगैरह हो गई उधर? गुरजीत सिंह, बोलो गुरजीत जी, और क्या चल रहा है उधर? क्या पंजाब से हो क्या सिंह जी? बोलिए कुछ तो. हे कसं काय चला ना बे? चला, लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नानाची कॉमेडी, फटाफट तुमच्यासाठी कॉमेडी. आज खास लाईव्ह तुमच्यासाठी चालू आहे. पाच टक्के. चला, कुठं गायब झाले सगळे? लय लवकर झोपले वाटतं बाबा. हो, चष्म्याला काय झालं रे? कम व्यवस्थित व्हाय ना ह्यो. हाय जी, हेलो, कैसे हो आप? बोलो, लाइक करो, कमेंट करो. चमकत काय करू बरोबर. गुरजीत सिंग, गुरजीत सिंग गेले का? का आहेत? चला फटाफट. स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये. तुम्हा सर्वांना शुभ संध्या, शुभ रात्री, गुड इव्हिनिंग. मित्रांनो, फटाफट कॉमेंट करा. जे फटाफट कॉमेंट करील त्याच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवला जाईल. तेव्हा लाईक करा, कॉमेंट करा चॅनलला. कसे आहात बोला. जेवण वगैरे झालं का? काय खाल्लं तुम्ही आज? मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? काय खाल्लं आज?
कसा अंधार दिसतोय नाही का? चला बोला फटाफट फटाफट फटाफट. बबल बाले ओ बाले झोपला का? आता काय बोलू बाबा, डोकं चलना. गुरजीत सिंह गए, किधर गए? पंजाब को गए क्या गुरजीत सिंह? राज हाय राज, बाय राज. का रे बाबा? राज जी बोलो, राज जी क्या चल रहा है? और अरे हमारा चश्मा और आज काम नहीं कर रहा, पता नहीं क्यों राज. हाँ बोलो बोलो भाई राज, बाय क्यों कर रहे हो? हरियाणी राज हरियाणी बोलो जी, कैसे हो आप राज जी? बोलो राज साहब जी, कैसे हो आप? स्वागत है तुम्हारा मेरे लाइव में, मेरे चैनल में. कमेंट करो, लाइक करो और चैनल को ज़रूर सब्सक्राइब करो और मेरे वीडियो देखना ना भूले. अगर आपको कोई टेंशन है तो मेरे वीडियो देखते जाओ, फटाफट लाइक ठोकते जाओ, ऐसा लाइक मारो बटन टूटना चाहिए. चलो फटाफट फटाफट आगे बोलो कुछ. और क्या चल रहा है भाई? राज हरियाणी, राज जी आप हरियाणा से हो क्या? राज भाऊ तुम्ही हरियाणाचे आहात काय? हम्म, हम्म, हम्म. अरे कसं काय आज चमकत नाही काय काय भाऊ हे? राज जी बोलो, राज जी खाना पिना हो गया क्या? जेवण झालं का तुमचं? जेवण वगैरे झालं का म्हटलं? कसे आहात? काय खाल्लं आज जेवण? जेवणामध्ये काय घेतलं?
कसं आहे आमचा चष्मा आता काय काम काम करेल. नाही पोरा बाल्या झोपला. चला लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नानाची कॉमेडी पाहायला विसरू नका. आणि कसं आहे, ते पुस्तक मी ठेवणार आहे, फाटत नाही ठेवल्यावर. भैया बाल्या चला तुमचं स्वागत. नानाची कॉमेडी तुमची पताक्या तो गोळे फोडून स्वागत करते. हा झोपा जा, दरवाजा लावून घ्या चांगला, दरवाजा लाव चांगला. चला फटाफट, जेवण वगैरे झालं असेल तर चला. कुणाचं कुणाचं जेवण झालं मग लाईक करा, कॉमेंट करा. दरवाजा लावून घेणार आहे, दरवाजा लावून घेणार, लोटून घे दरवाजा का.
लागले.
कशा आहात मित्रांनो? चला आज गेलो होतो शेतामध्ये सरकी लावायला, तूट लावायला, तूट लावली. पाऊस चालूच होता, थोडा थोडा भुरभुर भुरभुर पाऊस चालू होता. पण काय पावसा बिवसाचा काही विचार नाही केला. हो लय कामाला लय डेंजर आहे मी. हो पावसाचा बिवसाचा विचार काय करीत नाही. भिजलं तर भिजलं, अंगच भिजन म्हटलं, जाऊन दे तिकडे.
चला मित्रांनो, चला लवकर, गाडी हुकल बर का. चला फटाफट नानाच्या कॉमेडी तिकीट काढा. फुकटम फाकटम नानाची कॉमेडी तिकीट काढा. पैसे लागत नाहीत नानाच्या कॉमेडी तिकीट काढायला. फक्त एक कॉमेंट करायची की झालं सुरू. त्याला पुरण बाहेर, त्याला दरवाजा लावला का रे? ते पान कापड लावलं का?
तिकट दरवाजा नाही लाव लावता येत नाही.
का म्हणून?
लावता येत नाही ना.
काय पान मला गलास भरून. त्यातलं हे कुठे?
हं?
पिशवी, पिशवी अशी तिथं होती ना.
धोका लावून येते कसं ते पान कापड.
काय राहून दे मी.
ए.
चला बोला बरं फटाफट. कमशी तेव्हा येतो. हम्म? तुमचं कस काय चाललंय तिकडं? आमचं बरं आहे इकडं. तुम्ही काय बोला ना, मग काय करावं आता? मग गाणंच म्हणावं लागेल. हा मित्रांनो, चला फटाफट कमेंट करा. आता झोपायची मला लय झोप यायला लागली बाबा. हो, गोदडे बिदडे टाकून ठेवले, आता नुसतं अंगावर घेऊन झोपायचंच काम राहिले. तुम्ही तर काय बोलणार. येते जाते, येते जाते. हो मित्रांनो, ही वही दिसते ना तुम्हाला वही? हो, ही अशी उलटी आली की याच्यात पहा, हे सगळे कोरे पान नाही, कोरे पानं नसते. मग अशी उलटी तुलटी जायची आणि शेवटला अशी झाकून ठेवायची, तिला म्हणते वही. बोला, तुम्हाला काय म्हणायचं त्याच्या वेळेला?